कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूयाच्या ठळक घडामोड आगामी लोकसभा निवडणूक व श्री राम नवमी निमित्त विविध धार्मिक सणाच्या अनुषंगाने उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत माडग्या येथे उमदी पोलिसांचे रूट मार्च अधिकारी व अंमलदार यांच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या हा रूट मार्च माडग्या पोलीस स्टेशन येथून सुरू करून डावीकडे वळून मल्लिकार्जुन हॉटेल जवळून शिवाजी चौक बसवेश्वर चौक महादेव मंदिर परिसर मारुती मंदिर व वेशी परिसर पोलीस स्टेशन असा घेण्यात आला हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे वापर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुखे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सर्व गाड्या तपास करून सोडत आहेत कर्नाटक सीमेवरती चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीत रूट मार्च पार पडला आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस तसेच जवळच्या काळात साजरे होणारे आंबेडकर जयंती रामनवमी व इतर सण उत्सव अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याकडून तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाकडून योग्य बंदोबस्त लावण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी पोलीस दल सक्षमतेने काम करतं हे लोकांच्या लक्षात यावे यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप गुगेसर माननीय अप अपर पोलीस अधीक्षका रितू खोकर मॅडम तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आज माडग्याळ येथे तसेच उमदी येथे पोलीस दलातर्फे रूट मार्च आयोजित करण्यात आला होता त्या अनुषंगाने गावातील प्रमुख मार्गाने आम्ही रूट मार्च केलेला आहे आगामी लोकसभा निवडणूक तसेच इतर सण उत्सव हे अतिशय शांतताप्रिय व सुरक्षितरित्या पार पडणार आहेत त्यासाठी सांगली जिल्हा पोलीस दल सर्व तत्परतेने सक्षमतेने आपल्या सेवेसाठी उपलब्ध राहणार आहे जय हिंद जय